काय सांगाल, मुंबईमध्ये हिंदी भाषेवरनं या ठिकाणी हे सुरू झालं, वाद निर्माण झाला आहे. आता मनसे आणि शिवसेना एकत्र येत, ठाकरे सेना एकत्र येत मोर्चा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. काँग्रेस पक्ष या संदर्भात काय भूमिका घेणार आहे, त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे का?
मोर्चामध्ये सहभागी होणार आहे की ते आमचे नेते, प्रदेशाध्यक्ष वगैरे ठरवतील. पण मुद्दा असा आहे, माझा मूलभूत मुद्दा थोडा वेगळा आहे की आज केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शिक्षणावरचा इतका खर्च कमी झालेला आहे की आपण किती 2 भाषा 3 भाषा ठेवा, शिकवायला शैक्षणिक सामुग्री नाही, शिक्षक नाहीत आणि इतकी दुर्दशा झालेली आहे आणि आपण दुसऱ्या बाजूला भाषेचं वाढवत बसलेलो आहे. पहिल्यांदा मूलभूत मागणी अशी आहे, अलीकडच्या ज्या घटना घडल्या, अगदी म्हणजे सिंदूर, ऑपरेशन सिंदूरच्या वगैरे, त्यामध्ये आपल्याला काय दिसलं की जे देश विज्ञान तंत्रज्ञानाने ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे, जे पुढे गेलेत, त्यांची आपण बरोबरी करू शकणार नाही. म्हणून मूलभूत प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक असेल किंवा उच्च शिक्षण असेल, त्याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च केला पाहिजे. हा जो निरर्थक वाद आहे. तर एक असं आहे की मराठी ही मातृभाषा आहे, ती असलीच पाहिजे, तिची शक्ती आहे महाराष्ट्रामध्ये. हिंदी ही राजभाषा आहे आणि एका दिशेनं देशाला लिंक लँग्वेज म्हणून त्याचा प्रयत्न. इंग्रजी ही ज्ञानभाषा आहे. आज इंग्रजीमध्ये जेवढं नवीन संशोधन होतं आहे, नवीन ज्ञान निर्माण होतं आहे, त्याच्या मला वाटतं एक शतांश देखील मराठीत होत नाही किंवा हिंदीत होत नाही. आणि त्यामुळं जो काही राज्यकर्त्यांचा एक थोडा प्रयत्न चालला आहे की इंग्रजीला बाजूला करा, मग स्थानिक भाषांना महत्त्व कमी करा आणि मग सगळे एक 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 चाललंय, तर एक राष्ट्र एक भाषा हा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळं हा गदारोळ उठलेला आहे. आता त्यांनी थोडा त्यात बदल केलेला आहे. मराठीला कोणाचाच विरोध नाही आहे, मला वाटतं विद्यमान शासन आहे ते देखील मराठीला विरोध करू शकणार नाही. परंतु ज्या प्रकारे नवीन शैक्षणिक धोरण राबवलं जात आहे, दक्षिणेमध्ये गदारोळ उठलेला आहे, सर्वांचं एक मत झालेली आहे की कुठेतरी हिंदी भाषेची सक्ती करून देशात काही कालानंतर एकच भाषा ठेवायची आणि ती हिंदी असेल, हे चुकीचं धोरण आहे. मला वाटतं 3 भाषे सूत्र आपण पहिल्यापासून स्वीकारलेलं आहे, पण हिंदीची सक्ती करता कामा नये. आता थोडा बदल केलेला आहे, ठीक आहे, तो त्या विचार करता येईल आपल्याला. पण मुळातच शिक्षणावर खर्च न केल्यामुळे त्याला काही अर्थ नाही आहे. शिक्षक नाहीत, पुस्तकं नाहीत, काही हे दिसताना फक्त आपण भाषा वाढवत जातोय. म्हणून माझी पहिल्यांदा मागणी आहे की तुम्ही जे कोठारी कमिशननं 1964 साली एक सूत्र मांडलं होतं की आपण एकूण आपल्या अर्थव्यवस्थेच्या किंवा GDPच्या किमान 6% तरी शिक्षणावर खर्च झाला पाहिजे, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च शिक्षण असेल. आणि त्याचे परिणाम आपण भोगतोय. आज 3-3.5% वर आपल्या शिक्षणाचा खर्च जात नाही, कारण सरकारला कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, सरकारला रस्ते बांधायचे, सरकारला मोठे मोठे पूल बांधायचे, ज्याची गरज आवश्यकता आहे. पण या कामामध्ये कमिशन मिळतं.
आता समृद्धी महामार्गामध्ये किती कमिशन घेतलेलं आहे ते बरीच चर्चा झालेली आहे, आणखी होईल त्याची. आता नवीन त्यांनी हे काढलेलं आहे की आम्ही रस्ता बांधणार, गरज आहे का त्याची? मग माझी मूलभूत विषय काय की आज संशोधनाच्या बाबतीमध्ये भारत इतका मागं पडलेला आहे, हे युद्धात आपल्याला दिसलं. आपल्याला सगळे आपण अस्त्र, सगळे शस्त्रास्त्र बाहेरून घेतोय, आपण तयार करण्यामध्ये कमी पडतोय. कशामुळं? तर मुळातच संशोधन विज्ञानावर आपला खर्च कमी झालेला आहे, शिक्षणावर खर्च कमी झालेला आहे. त्यामुळे आपलं जे महाशक्ती किंवा एक विकसित राष्ट्र व्हायचं स्वप्न आहे हे फक्त दिवा स्वप्न आहे, हे साध्य होणं अशक्य आहे. कारण 6% अर्थव्यवस्थेच्या विकासाने हे होणार नाही. आपल्याला 9%पर्यंत, 8-9% सतत विकास केला पाहिजे, होणार नाही. आज संशोधन, शिक्षण, प्राथमिक शिक्षण यावर मूलभूत खर्च वाढवायला पाहिजे. त्यामध्ये 2 भाषा घ्यायच्या, 3 भाषा घ्यायच्या, सक्ती करायची नाही करायची याची चर्चा होऊ शकते. पण मुळातच आपल्या खिशात काय नाही ना, आपण गप्पा मारायला लागलो आहे. त्यामुळं माझा मूलभूत आग्रह आहे की शिक्षणावर खर्च वाढवला पाहिजे.
बाबा, पण असा देखील आता आरोप होतो की ते आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा मुंबई महानगरपालिकेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी भाजपकडून हा अजेंडा चालवला जातो किंवा
बरोबर, तो एक भाग आहे, परंतु मुळातच RSSचा आणि भाजपचा एक दृष्टिकोन आहे, सगळं एक राष्ट्र एक भाषा, एक राष्ट्र एक निवडणूक, एक राष्ट्र एक कर पद्धती, हे एक एक जे चाललंय हे डायरेक्टली 1930च्या दशकामध्ये हिटलरने जर्मनीमध्ये केलं, त्याचं हे सूत्र आहे. त्याची प्रेरणा घेऊन आपलं सगळं एक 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 करायचं. आपल्या देशाची महत्ता काय आहे तर विविधता, म्हणजे विविधता जपली पाहिजे, युनिटी इन डायव्हर्सिटी हे केलं पाहिजे. ते नाही का आता एक एक एकचं जे सूत्र झालं त्यामध्ये आपण खोलात गेलो तर त्यांना हे सगळं एक एक सगळं करायचं आहे.
राज ठाकरेंनी त्यांच्या मोर्चामध्ये सगळ्यांना सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे, पण काँग्रेस
तो पॉलिटिकल ॲक्शन बघा, पॉलिटिकल ॲक्शन आहे ते कसे कोणी कसा मोर्चा काढायचा त्यामध्ये सगळ्यांचा समर्थन आहे. मराठीवर अन्याय होता कामा नये आमची भूमिका आहेच. आता ती कशा प्रकारे आपण मांडायची ते आम्ही ठरवू.
नाही, या मोर्चाच्या निमित्ताने मात्र दोन्ही ठाकरे बंधू एकत्र दिसणार आहेत आणि आगामी काळामध्ये देखील ते एकत्र असतील अशी चर्चा आहे किंवा संजय राऊतांकडून तशा पद्धतीनं वक्तव्य केली जात आहे.
एकत्र आहेत.
हे बघा, मोर्चामुळं ते एकत्र येतं असं नाही आहे. ही चर्चा बऱ्याच दिवसापासून चालू आहे की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून, मुंबईची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण एकत्र आलो तर आपली काही दोघांची काही संख्या वाढेल वगैरे असं काय. आता घरातलं भांडण आहे, वाद आहे, एकत्र आलं तर आनंदाची गोष्ट आहे, त्यात काय हे पडतं. पण आमची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीचे घटक हे उद्धवजी ठाकरे आहेत. त्यांनी कुणाबरोबर आणखी युती करायची त्यांचा प्रश्न.
शरद पवार आज कोल्हापूरमध्ये होते आणि बोलताना आम्ही असं विचारलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहेत का, मग शिवसेना मनसे एकत्र येत असेल तर? त्यावेळी त्यांनी म्हटलं की सगळेच जे चांगले आहेत ते एका चांगल्या विचाराने एकत्र आले तर आनंद, सगळे विसरून आले तर आनंदच आहे.
सगळं विसरून जर एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
पण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे काय त्यांचा निर्णय होतोय हे त्यांना विचारलं पाहिजे, मी त्यावर बोलणं काही योग्य होणार.
शक्तीपीठ महामार्ग रेटून नेण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून होतोय, विरोध आहे शेतकऱ्यांचा. आता 1 तारखेला चक्काजाम आंदोलन देखील होणार आहे. मात्र असं असलं तरी हा कोणत्याही परिस्थितीत हा महामार्ग करायचाच असं सरकारचं धोरण दिसतंय.
हा सगळा विषय कमिशनखोरीचा आहे. जमिनी घेताना जे समृद्धी महामार्गामध्ये झाले, आज इतर राज्यामध्ये जो महामार्ग बांधायचा खर्च आहे पर लेन किलोमीटर, एका किलोमीटर लांबीचे एका लेनला किती खर्च येतो त्याची तुलना करा ना. आता सरकारमध्येच बदल झाला तर आम्ही नक्कीच समृद्धी मार्गाची सगळी CAGकडून चौकशी करून तुलना करणार आहे. अगदी UP सारख्या भाजप राज्याचे जो खर्च आहे त्याची तुलना करा. प्रचंड मोठ्या यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. आता दुसरा भ्रष्टाचार करायचा तर शक्तिपीठामध्ये, आणि त्यामुळं सक्ती बिलकुल करता कामा नये. आहे त्या अलाइनमेंटमध्ये तुम्ही 2 ते 4 केले, 4 ते 6 लेन केले तर ठीक आहे. आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे का पाहिजे, परंतु शिक्षण, आरोग्य, संशोधन, सामाजिक सुरक्षा याच्याकडे दुर्लक्ष करून हे करता कामा नये.
पावसाळी अधिवेशनामध्ये जनसुरक्षा कायद्यासंदर्भात आणण्याच्या संदर्भात किंवा त्या दृष्टीने चर्चा करण्यासंदर्भात सरकारचे प्रयत्न दिसत आहेत, कसं बघताय?
आता जनसुरक्षा कायदा मांडलेला आहे, त्याला आमचा विरोध आहे. आता ते रेटून बहुमताच्या आधारावर आणायचा प्रयत्न केला तर त्यावेळेला काय करायचं बघू आपण.
25 जूनला संविधान हत्या दिन भाजपकडून साजरा करण्यात आला. याला सरकारी कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेण्याचं भाजपनं हे केलं. यामध्ये कुठंतरी मुस्कटदाबी शासकीय यंत्रणांची होते असं वाटतंय.
नाही बघ, राजकीय प्रचाराचा भाग आहे. आणीबाणीची चर्चा करताना त्याची सर्व पार्श्वभूमीची चर्चा केली पाहिजे. आणीबाणी लागू झाल्यावर अत्याचार झाले का, अतिरेक झाले का, तर झाले, नक्कीच झाले. पण कुठल्या परिस्थितीमध्ये इंदिरा गांधींना आणीबाणी पुकारावी लागली? ती आणीबाणी पुकारली होती ती घटनात्मक तरतुदीतून आणली होती, ती आजच्यासारखी अघोषित आणीबाणी नाही आहे. आणि त्याच्या पूर्वीची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि कदाचित त्यांनी असा काही कडक निर्बंध गेला नसता आणि त्यातून जर लोकशाही संपुष्टात आली असती, अराजक देशात मागितलं असतं, तर कोणाला आपण दोषी ठरलं असतं. तर त्यामुळे जेव्हा इंदिराजींना लक्षात आलं की आणीबाणीच्या अंमलबजावणीमध्ये अतिरेक होत आहेत, तर त्यांनी ताबडतोब ती थांबवून निवडणुका घेतल्या.
बाबा, पण राज्यात अनेक प्रश्न किंवा सरकारमधले आमदार हे नेण्याचा प्रयत्न आहे. त्याचं उदाहरण म्हणजे पुणेचं जे रेल्वे स्टेशन आहे त्याला थोरले बाजीराव पेशव्यांचं नाव देण्याची अचानकच मागणी मेघा कुलकर्णींनी केली.
हे पण नावं बदलून काही देश मोठा होत नाही. ठीक आहे, आपल्या हृदयात अस्मिता असली पाहिजे. आज कोल्हापूरला आलो की काल छत्रपती शाहू महाराजांची जयंती होती, आमच्या मनात ते आहे की अगदी समोर जाऊन तिथं हार घातला पाहिजे पुतळ्याला, असं हे नाही आहे. त्यांचे जे विचार होते त्यांनी जे महान कार्य जे त्यांच्या कारकिर्दीत ते ते महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. तर त्यामुळे थोरले बाजीरावांचं काम असेल. पण आता नावं बदलून रस्त्याची नावं बदलायची, कुठं काय कशाला जायचं, हा काही विषय नाही ना. मूलभूत विषय आज राज्य सरकारला सरकार चालवणं अवघड झालेलं आहे. अर्थव्यवस्थेची जी दशा आपण पाहतोय, शक्ती पीठाकरता 20 एक हजाराचं नवीन कर्ज डोक्यावर येणार आहे. फक्त कशा करता की त्यातून कमिशन काढता यावं.
पण वित्त विभागानं देखील शक्तीपीठच्या संदर्भामध्ये चिंता व्यक्त केलेली आहे.
केली. आता ते ते दडपून येतील. मुख्यमंत्र्याकडे पाचवी बहुमत आहे, तर वित्त विभाग काय आणि वित्तमंत्री काय, त्यांनी जरी विरोध केला तरी ते रेटून येणार, का त्यातून समृद्धी महामार्गामध्ये जे झालं तेच त्यांना इथं करायचं.